नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव चंद्रकांत वामन सोनार, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, भूगाव क्रमांक दोन, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या विज्ञान विषयातील प्रकरण क्रमांक एक सजीवसृष्टी यातील उपघटक अनुकूलन या घटकाअंतर्गत वनस्पतींमधील अनुकूलन यामध्ये आज आपण अन्नग्रहणासाठी वनस्पतींमध्ये झालेलं अनुकूलन या घटकाचा सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आपणा सर्वांना माहिती आहे की बहुतेक सर्व ज्या वनस्पती आहेत त्या जमिनीवर स्थिर व स्वयंपोषी असतात. स्वयंपोषी म्हणजे स्वतःचं अन्न स्वतः तयार करणाऱ्या वनस्पती. मात्र अशा काही वनस्पती आहेत की ज्यांना स्वतःचं अन्न स्वतः तयार करता येत नाही किंवा ते करत नाहीत. मग अशा कोणत्या वनस्पती आहेत? तर अमरवेल. अमरवेलीसारख्या काही वनस्पती या परपोषी असतात. परपोषी म्हणजे दुसऱ्याच्या शरीरावर किंवा दुसऱ्याच्या अन्नावर जगणाऱ्या वनस्पती. मग अमरवेलीचं जे शरीर आहे ते फक्त पिवळ्या तंतुमय काड्यांसारख्या खोडांचे जाळे असते. पाने नसल्याने अमरवेल स्वतःचे अन्न स्वतः निर्माण करू शकत नाही. परंतु आधारक वनस्पतींच्या खोडातून, म्हणजे ती वनस्पती ज्या झाडाच्या खोडावर वाढलेली आहे त्या खोडातून ती पोषक द्रव्ये घेऊन किंवा पोषक द्रव्ये शोषून घेण्यासाठी तिला चूषक मुळे असतात. ती आधारक वनस्पतींच्या रसवाहिन्या आणि जलवाहिन्यांपर्यंत पोहोचतात व अन्न आणि पाणी शोषून घेतात. साधारणतः अमरवेल ही आंबा, वड, फणस अशी जी मोठमोठी झाडं आहेत किंवा वृक्ष आहेत त्यांच्यावर आपल्याला वाढलेली दिसतात. तुमच्या परिसरात सुद्धा अशी झाडं असतील, त्यांचं निरीक्षण करा आणि त्यावर अमरवेल वाढलेले आहेत का ते पहा. मग आता अमरवेलीच्या या उदाहरणातून असं लक्षात येईल की अमरवेलीने आंब्याच्या झाडावर किंवा इतर जी मोठी वृक्ष आहेत त्यांच्या झाडावर स्वतःच्या पोषणासाठी, अन्नग्रहणासाठी अनुकूलन घडवून आणलेलं आपल्याला दिसतं.
अन्नग्रहणासाठी ज्या वनस्पतींनी अनुकूलन घडवून आणलेलं आहे त्यामध्ये आपल्याला दुसरं एक उदाहरण घेता येईल, ते म्हणजे बुरशीचं. बुरशीमध्ये हरितद्रव्य नसल्यामुळे ती प्रकाश संश्लेषण करू शकत नाही. ती भाकरी, पाव यांच्यासारखे जे पिष्टमय पदार्थ आहेत, यांच्यासारखे जे पिष्टमय अन्न पदार्थ आहेत त्यापासून आपलं अन्न मिळवते. अन्न शोषून घेण्यासाठी बुरशीला मुळांसारखे तंतू असतात. ही बुरशी तुम्ही तुमच्या घरामध्ये पाहिली असेल, पाहिले आहे ना? यानंतर आपण अन्नग्रहणासाठी वनस्पतींमध्ये झालेल्या अनुकूलनाचं आणखीन एक उदाहरण पाहूया. वनस्पतींच्या वाढीसाठी नायट्रोजन, फॉस्फरस व पोटॅशियम या घटकांची आवश्यकता असते. ज्या जमिनीमध्ये नायट्रोजनची कमतरता असते अशा ठिकाणी वाढणाऱ्या काही वनस्पती आपल्याला सांगता येतील त्या म्हणजे घटपर्णी, व्हीनस फ्लायट्रॅप, ड्रॉसेरा या कीटकांचे भक्षण करून स्वतःची नायट्रोजनची गरज भागवतात.
जसे की
अशा वनस्पतींच्यामध्ये कीटकांना आकर्षित करण्यासाठी व ते पकडून ठेवण्यासाठी पाने किंवा फुलांच्यामध्ये अनुकूलन झालेले आपल्याला दिसते. सोबत जी काही चित्र आपण पाहत आहोत त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे अनुकूलन घडून आलेले दिसते.
विद्यार्थ्यांनो, वनस्पतींच्या अनुकूलनाविषयीची अधिक माहिती आपल्याला W W W dot M B G net dot net या संकेतस्थळावरून मिळवता येईल. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या विज्ञान विषयातील प्रकरण क्रमांक एक सजीवसृष्टी यामधील वनस्पतींमधील अनुकूलन यामध्ये अन्नग्रहणासाठी वनस्पतींमध्ये झालेले अनुकूलन या घटकाचा सविस्तरपणे अभ्यास केला. पुढील व्हिडिओमध्ये आपण प्राण्यांमधील अनुकूलन सविस्तरपणे समजून घेऊ. तोपर्यंत धन्यवाद.